सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सर माझे बापा परी, मॅडम माझी आई खरी. सर माझे बापा परी, मॅडम माझी आई खरी. भक्ती माझ्या जीवा भावाला ते भावाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. मित्र माझे भावा समान, मैत्रीण माझ्या बहिणी प्रमाण. मित्र माझे भावा समान, मैत्रीण माझ्या बहिणी प्रमाण. दुःख कळते माझ्या यचमला रे माझ्या यचमला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. खडू फळा वही आणि पेन, मयाळू गमचे भाऊ मेन. खडू फळा वही आणि पेन, मयाळू ग आमचे भाऊ मेन. तोच आधार शाळेचा रे शाळेचा, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. घर जसं तसं वसतिगृह, शाळेला गण लागो नजर. घर जसं तसं वसतिगृह, शाळेला गण लागो नजर. तूच माऊली आमच्या दैवाला ग दैवाला, सुखी हाय मी आज शाळेला. सांग ना देवी माझ्या बाबाला तू बाबाला, सुखी हाय मी माझ्या शाळेला. सुखी हाय मी माझ्या शाळेला. सुखी हाय मी माझ्या शाळेला.